बाळासाहेबांना, अशोकरावांना, जयंतरावांना, आम्हाला सगळ्यांना, भुजबळ साहेबांना सांगितलेलं होतं की महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये सत्तेवर आलेलं आहे. आपण वेगवेगळ्या भागामध्ये त्या त्या पक्षाचा मतदार, तिथला कार्यकर्ता, तिथला सगळा सहकारी यांना आपण एकत्र आणण्याच्या निमित्तानं आणि आपण कोणत्या कारणाकरता महाविकास आघाडीचं सरकार आणलेलं आहे ते वातावरण तळापर्यंत पोहोचवण्याच्या करता अशा प्रकारचे सभा घेऊ. परंतु त्या काळामध्ये करोना होता, त्याच्यामुळे मनामध्ये असताना देखील आम्हाला तसं फिरता आलं नाही. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये अचानक काही राजकीय घटना घडल्या आणि त्याच्यातून उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली चाललेलं महाविकास आघाडीचं सरकार हे सत्तेवरून पाय उतार झालं. त्याच्यानंतर पुन्हा अशा प्रकारचा निर्णय घेतला. आज पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगरमध्ये ही सभा होती. अशा सगळ्या विभागामध्ये आपण सभा घेणार आहोत. अमरावती, नाशिक, नागपूर, कोल्हापूर, पुणे अशा सर्व भागामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या सभा घ्यायच्या. आज ज्या उत्साहाने आपण सगळेजण आला, तुमचं मनापासून महाविकास आघाडीच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. मराठवाडा परिसरामध्ये इथल्या मातीचा, मराठी माणसांचा एक गुण सर्वांनी घेण्यासारखा आहे. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर किंवा देशावर संकट येतं त्याविरुद्ध महाराष्ट्र आणि मराठी माणूस हा पेटून उठतो, एकजूट होऊन दाखवतो, लढतो. मला विश्वास आहे की या ठिकाणी प्रत्येक जण येत असल्यानं सगळ्यांचे विचार ऐकल्यानंतर, उद्धव ठाकरे साहेबांचं भाषण झाल्यानंतर परत घरी जाईल, त्यावेळेस तो कुठेही कमी पडणार नाही. निश्चितपणे महाविकास आघाडी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक बळकट करण्याच्या करता जास्तीत जास्त आपल्या विचारांचे लोकप्रतिनिधी निवडून येण्याच्या करता सगळेजण जीवाचं रान करतील. सगळे कार्यकर्ते त्या महाविकास आघाडीचा कणा या नात्याने तिथं लढतील, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. मित्रांनो, हे सगळं घडत असताना आज ही वेळ कशा करता आली? खरं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली. जुन्या लोकांना माहिती आहे की प्रबोधनकार ठाकरेंनी या संघटनेचं नाव काय असावं हे त्या काळामध्ये सांगितलं आणि धनुष्यबाण सर्व दूरपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आम्ही पण अनेक वर्ष राज्यकर्ते म्हणून काम करतो, विरोधी पक्षामध्ये काम करतो. देशाला स्वातंत्र्य मिळून पंचा पंच्याहत्तर वर्ष झाली.
परंतु अशा पद्धतीनं कुठला निकाल दिलेला आमच्या तरी ऐकवत नाहीये. कुठेतरी सरकार आल्यानंतर स्थिरता यावी, त्याच्यामध्ये कुठं वेडेवाकडे प्रकार होऊ नये. आता संविधानाच्या पुढं आम्ही नतमस्तक झालो. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान याचा आदर तमाम भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेने केला पाहिजे, कायद्याचा घटनेचा केला पाहिजे. परंतु याला तिलांजली देण्याचं काम केलं. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा सरकार पाडण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, जर हे असंच घडत राहिलं तर देशामध्ये देखील आणि देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये देखील स्थिरता राहणार नाही, जी देशाला परवडणारी नाही, जी महाराष्ट्राला परवडणारी नाही. त्याच्यातून उद्योगधंदे येणार नाही, त्याच्यातून लोकांना एक विश्वासाचं वातावरण निर्माण व्हायला पाहिजे, तशा प्रकारचं वातावरण तयार होणार नाही. आणि प्रशासनाला देखील कोण कधी येईल कोण कधी जाईल याबद्दलचा विश्वास नसेल तर प्रशासन देखील चांगल्या पद्धतीनं चालणार नाही. त्याकरता त्या काळामध्ये खरं तर हे पक्षांतरबंदी कायद्याचं बिल आणलं, त्याच्या संदर्भामध्ये ते मंजूर केलं. परंतु हे सगळं होत असताना ज्या प्रकारे एक गट बाजूला गेला आणि निवडणूक आयोगाने त्यांना मान्यता दिली, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की निवडणूक आयोग जरी या पद्धतीनं निर्णय द्यायचा द्यायला लागलं तर कसं होणार? सुप्रीम कोर्टाकडे आता आपल्या सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. न्यायदेवतेवर तुमचा माझा आपल्या सर्वांचा विश्वास आहे. निश्चितपणे न्यायदेवता तिथं न्याय देईल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाहीये. आणि तुमच्यासारख्या देखील कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, तुमच्यासारख्या नागरिकांच्या मनामध्ये तीच भावना आहे, याबद्दल मला देखील खात्री आहे. मित्रांनो, मराठवाडा ही साधू संतांची भूमी आहे. मराठवाडा हिनं नेहमीच महाराष्ट्राला पुढे नेण्याच्या करता सर्वस्व अर्पण केलेलं आहे. एक चांगलं वातावरण, वारकरी संप्रदाय इथं मोठ्या प्रमाणावर आहे. आणि असं असताना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वातंत्र्य झाल्यानंतर मराठवाडा मुक्त व्हायला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ची तारीख उजाडावी लागली. जुनी लोक सांगतात तब्बल तेरा महिने हा संघर्ष होता. तेरा महिन्याच्या संघर्षाच्या कार्यक्रमाच्या साठी मुख्यमंत्र्यांनी कालच्या सतरा सप्टेंबरला वेळ किती द्यावा?
तेरा मिनिट मुख्यमंत्री वेळ देत आहेत, तेरा मिनिटामध्ये ते निघून जात आहेत. अरे इथल्या मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या साठी स्वातंत्र्य सैनिकांची इतकी उपेक्षा दुसऱ्या कोणत्याही मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये केली नसेल, ती उपेक्षा त्या काळामध्ये झाली. अशोकराव चव्हाण साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. जयंतराव, मी, अशोकराव, बाळासाहेब, भुजबळ साहेब, आम्ही सगळ्यांनी, अंबादास दानवे, सगळ्यांनी ही भूमिका घेतली, सुनील प्रभू, की तुम्ही यावेळेसच्या अधिवेशनामध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या बद्दल वेळ दिला पाहिजे आणि मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढ्यामध्ये ज्यांनी नेतृत्व केलं ते आदरणीय स्वामी राम रामानंदजी तीर्थ असतील, दिगंबरराव बिंदू असतील, गोविंदभाई श्रॉफ असतील, रविनारायण रेड्डी, देवीसिंग चव्हाण, भाऊसाहेब वैश्य पायन, शंकरसिंह नाईक, विजयेंद्र काबरा, बाबासाहेब परांजपे, अनेकांची नावं घेता येतील. यांचं आपण स्मरण केलं पाहिजे, यांची आठवण ठेवली पाहिजे. महाराष्ट्राला पण नवीन पिढीला आता पंच्याहत्तर वर्ष जसा आपण स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम साजरा केला वर्षभर, तशा पद्धतीनं हाही कार्यक्रम साजरा केला पाहिजे. परंतु तशा प्रकारचा प्रतिसाद ह्या राज्य सरकारने दिला नाही. अरे तुम्ही सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून स्वतःला सातत्याने सांगता आणि तुम्ही मराठवाड्याच्या जनतेचा अपमान करताय. आम्ही मराठवाड्यातल्या आठ पालकमंत्र्यांना एकत्र करून कमिटी उद्धव ठाकरे साहेबांनी केलेली होती, त्याला निधी देण्याचं काम महाविकास आघाडीनं केलं. परंतु जूनला सरकार गेल्यानंतर सप्टेंबर पासून आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही. शेवटी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी आम्ही मागणी केली, खास दोन दिवसाचं अधिवेशन बोलवा, परंतु तशा प्रकारचा दिलदारपणा, मोठेपणा या सरकारने दाखवला नाही, मुख्यमंत्र्यांनी दाखवला नाही. याची पण नोंद माझ्या मराठवाड्यातल्या तमाम जनतेने घेतली पाहिजे, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने घेतली पाहिजे. मित्रांनो, आज इथं गौरवगाथेच्या बद्दल, गौरव यात्रेच्या बद्दल बोललं गेलं. तुम्ही आठवा, छत्रपती संभाजीनगरच्या जनतेने किंवा इथल्या मराठवाड्यातल्या जनतेने पाठीमागच्या राज्यपालांनी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला नाही, महात्मा फुल्यांचा अपमान केला नाही, सावित्रीबाई फुल्यांचा अपमान झाला नाही. या काळामध्ये त्यांच्यातल्या काही मंत्र्यांनी, प्रवक्त्यांनी, त्यांच्यातल्या काही आमदारांनी बाबासाहेब आंबेडकरांचा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा, अनेक दिग्गजांचा अपमान करण्याचं काम केलं.
त्यावेळेस त्यांची काही दातखिळी बसली होती का? नाही गौरव यात्रा काढल्या. आम्हाला सगळ्या महापुरुषांच्या बद्दल आदर आहे, आम्ही सगळ्या महापुरुषांच्या बद्दल नतमस्तक होतो. त्यांनी त्या काळामध्ये काम केलं म्हणून आपण हे दिवस पाहतोय, त्याच्यामुळे देशाला स्वातंत्र्य मिळालंय, याबद्दल आम्हाला यत्किंचितही शंका कुणाच्या मनामध्ये नाहीये. मध्ये काही घटना घडली, सावरकरांच्या बाबतीमध्ये काही बोललं गेलं, परंतु त्याच्यानंतर काही वडीलकीच्या नात्यांनी मान्यवरांनी सांगितल्यानंतर ते पण वातावरण शांत झालं. आणि असं असताना आज इथं सभा होत असताना जाणीवपूर्वक केंद्रीय दोन मंत्री आणि राज्यातले तीन मंत्री इथं गौरव यात्रा काढतात. गौरव यात्रा काढायला आमचा विरोध नाही, पण तुम्ही जे दुटप्पी राजकारण करता, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही सरकारमध्ये आला आणि छत्रपतींचा अपमान झाला त्यावेळेस मात्र तुम्हाला तुमच्या राज्यपाल महोदयांना थांबवता आलं नाही, इतरांनाही थांबवता आलं नाही. हे जे काही महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, महाराष्ट्र कदापि ह्याचा विसर होऊन देणार नाही, हे देखील मी आवर्जून या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी सांगू इच्छितो. मित्रांनो, एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आम्ही म्हणत नाही, अलीकडच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाने काय मत नोंदवलं, अजित पवार किंवा स्टेजवर मान्यवर बोलले नाही, सुप्रीम कोर्टाने मत व्यक्त केलं की हे शक्तिहीन सरकार आहे. मी म्हणत नाही, जनतेलाही कळलंय, सुप्रीम कोर्टाने सांगितलं नपुसक सरकार आहे, आम्ही म्हटलेलो नाही, असं मत व्यक्त केलं. अरे या सरकारला काही जनाची नाही मनाची वाटायला पाहिजे. आणि या सरकारला ज्यावेळेस अशा प्रकारचं मत व्यक्त केलं जातं त्यावेळेस शेवटी तो आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेला पण कमीपणा वाटतो. या पद्धतीनेही लोक सरकार चालवतात. मराठवाडेकरांनो, यामध्ये तर त्यांनी अधिवेशनाच्या निमित्तानं सातत्याने आम्ही लोक पायऱ्यांवर बसून आंदोलन करत होतो. कांदा उत्पादक शेतकरी असेल, माझा केळी उत्पादक असेल, द्राक्ष उत्पादक असेल, संत्रा उत्पादक असेल, आंबा उत्पादक असेल, सगळ्यांच्या बाबतीमध्ये आवाज उठवण्याचं काम आम्ही करत होतो. आम्हाला कापूस असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल, तूर असेल, सगळ्या पिकाच्या बाबतीमध्ये, परंतु सरकार नमलं नाही. आम्ही त्यांनी तीनशे रुपये जाहीर केले, आम्ही म्हटलं हजार रुपये द्या, शेवटी आम्ही म्हटलं पाचशे रुपये तरी द्या, परत त्यांनी तीनशेचे फक्त साडेतीनशे केले. का? शेतकऱ्याची थट्टा करता, शेतकऱ्याची मस्करी करता.
त्या शेतकऱ्याला जगावंसं वाटत नाही. तुमच्या काळामध्ये रोज नऊ शेतकरी आत्महत्या करतात आणि तुम्ही सांगताय सर्वसामान्यांचं सरकार आहे. महागाई वाढतीये, त्याच्याकडे तुमचं दुर्लक्ष आहे. माझ्या तरुण तरुणींना नोकऱ्या मिळत नाही, बेरोजगारी वाढतीये, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाहीये. इथं उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, लाख लाख दीड दीड लाख लोक कामाला लागतील अशा प्रकारचे उद्योग येत होते. त्यांचा पायगुण चांगला नाही, हे आल्यानंतर हे उद्योग सगळे परराज्यामध्ये निघून गेले. दोष द्यायचा कुणाला? त्या माझ्या तरुण तरुणींनी नोकरी करतात जायचं कुठं? तुम्ही सांगता सरकारमध्ये पंच्याहत्तर हजार नोकऱ्या भरणार आहे, कधी भरणार, केव्हा भरणार? का नुसतं लोक तरुणांच्या तरुणींच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम चाललेलं आहे? याचा पण विचार तमाम जनतेने या निमित्तानं त्या ठिकाणी केला पाहिजे. मित्रांनो, एकंदरीतच हे जे काय अवकाळी पावसाचे पैसे मिळाले नाही मिळाले, पीक विम्याचे पैसे मिळाले नाही मिळाले, कांद्याच्या बद्दल निर्णय दिलाय परंतु सांगतायत इकडं कांदा विकला, मुंबईला कांदा विकला तर पैसे देणार नाही. काही लोक माझ्या नांदेड आणि त्या भागातले हैदराबादला कांदा पाठवतात, तिकडं कांदा पाठवला पैसे मिळणार नाही. अरे माझ्या महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत असणाऱ्या जनतेने कांदा पिकवला, मार्केट मिळण्याच्या करता ते त्यांना पाहिजे तिथं कांदा पाठवू शकतात, तो त्यांचा हक्क आहे, तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांना संविधानाने दिलेला आहे. तरी देखील तुम्ही त्या बाबतीमध्ये त्यांना पैसे देत नाही. हे जे काही राजकारण चाललेलं आहे, हे राजकारण मित्रांनो आपण त्या ठिकाणी ओळखलं पाहिजे. आणि निव्वळ समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये, पंथा पंथामध्ये, प्रांता प्रांतामध्ये, भाषा भाषांच्या मध्ये बांधवांच्या, खरं तर सगळ्या बांधवांना सोबत घेऊन मराठवाडा भूमी ही हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, ईसाई असतील, सर्वांना एकत्र आणणारी ही आपली मराठवाड्याची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे. गेल्याच महिन्यात आपण गुढीपाडवा साजरा केला, श्रीराम नवमी आपण साजरी केली, आपल्या मुस्लिम बांधवाचा पवित्र रमजानचा महिना सुरू झालेला आहे. मी आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या, श्रीराम नवमीच्या, तसंच पाडव्यापासून सुरू झालेलं मराठी वर्षाच्या आणि प-, पवित्र रमजान महिन्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. तसंच चार एप्रिलला महावीर जयंती आहे, अकरा एप्रिलला महात्मा फुलेंची जयंती आहे आणि चौदा एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्याही महामानवांना मी अभिवादन करतो. त्याही जयंतीच्या निमित्तानं तमाम माझ्या सहकारी मित्रांना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज यांना तिथं गौरव यात्रा काढायची आठवत आहे. अरे तुमच्यामध्ये धमक असेल आणि तुमच्यामध्ये ताकद असेल ना तर केंद्रात तुमच्या विचाराचं सरकार आहे, राज्यात तुम्ही लोक आता बसलाय. सावरकरांच्या बद्दल आम्हाला आदर आहे, अभिमान आहे. जर खरोखरीच तुम्हालाही अभिमान आणि आदर असेल तर ताबडतोब सावरकरांना भारतरत्न देऊन दाखवा. आहे हिंमत आहे तुमच्यामध्ये तेवढी ताकद. मित्रांनो, निव्वळ महागाईचं आणि बेरोजगारीचं लक्ष दुसरीकडे जाण्याच्या करता वेगवेगळ्या घटना घडल्या, घडतायत. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडण्याचं काय कारण होतं? काहींना वाटत होतं ही महाविकास आघाडीची विराट सभा होऊ नये म्हणून. अरे ही कुठली लोकशाही, हे कुठलं राजकारण? आम्ही आमचे विचार मांडू, तुम्ही तुमचे विचार मांडा. जनतेला जे योग्य वाटेल ते जनतेला पटेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्याचं रक्षण करण्याचं काम नंतरच्या काळामध्ये स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. हे आम्ही कदापि आमच्या आयुष्यामध्ये विसरू शकत नाही. आणि त्याला नंतरच्या काळामध्ये अनेक महापुरुषांनी साथ दिली, हेही आपण विसरता कामा नये, नाकारता कामा नये. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की काही जण निव्वळ काहीतरी वातावरण खराब करून आत्ताचे जे महत्वाचे प्रश्न माझ्या शेतकऱ्यांच्या समोर आहे, माझ्या तरुण तरुणींच्या बेरोजगाराच्या संदर्भातले आहेत, आज कुठलाही उद्योगपती गुंतवणूक करायला तयार नाही. जर राज्यातलं वातावरण चांगलं राहिलं नाही तर उद्याच्याला बाहेरचा पण माणूस इथं गुंतवणूक करायला येणार नाही आणि त्याच्यात महाराष्ट्राचं नुकसान होईल. कदापि कुठल्याही पद्धतीनं महाविकास एकत्र येण्यामागचं कारण हेच होतं, महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून उद्धव ठाकरे साहेबांनी, सोनिया गांधींनी, आदरणीय पवार साहेबांनी हा निर्णय घेऊन दाखवला आणि उत्तम पद्धतीनं महाविकास आघाडीनं अडीच वर्षाचं सरकार चालवलं. करोनाचा सारखा गंभीर आजाराशी आपण मुकाबला केला, परंतु त्या आजारातनं माणसाला बाहेर काढण्याचं काम आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी केलं. हे महाराष्ट्र कदापि विसरणार नाही. त्याचं न्यायव्यवस्थेने कौतुक केलं, जगाने त्या गोष्टीचं कौतुक केलं, हेही आपण विसरता कामा नये. आता मात्र आपल्याला पेटून उठावं लागेल. जे काही आता मशाल उद्धव ठाकरे साहेबांना मिळालेली आहे, जो काँग्रेसचा पंजा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ आहे, एकाच हातात मुठ मुठीमध्ये मशाल पण धरता येते, घड्याळ पण घालता येतं, पंजाचा पण मदत होते. या तिघांचा एकोपा आणि इतर पण आमचे मित्र पक्ष आहेत, मी सगळ्यांची नावं घेत नाही, तो एकोपा आपल्याला टिकवायचा आहे. तो एकोपा वरच्या पातळीवर टिकवण्याच्या करता आम्ही जीवाचं रान करू, परंतु तळागाळापर्यंत ही आपली एकी, ही आपली वज्रमूठ, ही आपल्याला सगळ्यांना टिकवायची, ही शपथ घेऊनच आपण आज इथून बाहेर पडूया, अशा प्रकारचा तुम्हाला सगळ्यांना आग्रहपूर्वक विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.